नसेल.
तुला आठवते?
हां.
मी किती लहान होतो पण, खूप लहान.
हां, तू कडेवर होतास ना?
हां, त्या मला नाही आहे लक्षात ना.
<laughs> जेव्हा कडेवर होता ना, तेव्हा दीपकजींचा एक फिल्मचं प्रेस कॉन्फरन्स होती.
हं. हं.
तेव्हा तिथं मी, दीपक आणि मग धर्मेंद्र वगैरे आले होते. मोठमोठे स्टार्स आले होते.
हं, हं, हं.
आणि पॅपराझी असते ना, सगळीकडे फोटो काढणं हे ते वगैरे, खूप फोटो वोटो काढत होते. तर फ्लॅश फ्लॅश येत होतं त्याला, असं असं हे होत होतं. आणि त्याला नंतर कळलं की ज्याचा फोटो काढताय तो जास्त महत्त्वाचा माणूस आहे. मग याने सरळ धर्मेंद्रचा हातच पकडला आणि तो ते स्माईल द्यायला लागला सरळ.
हं.
म्हटलं, बॉबी हात सोड त्यांचा. त्याने त्याचा हात पकडून ठेवला आणि असं असं करत स्माईल करायला लागले. त्याला वाटलं, ही महत्वाची व्यक्ती आहे.
हो, हे झालंय. हे खरं आहे.
<laughs> किंवा याच्या बारशाला लक्षा वगैरे सगळे आले होते. लक्षा, सचिन वगैरे सगळे आले होते. मराठीचे बरेच होते आपले, डायरेक्टर्स वगैरे पण होते. तर तेव्हा बारशाच्या वेळेस, बारशाला नाही सॉरी, फर्स्ट वाढदिवसाला, पहिल्या वाढदिवसाला याच्या आले होते. तर तेव्हा लक्षा आला होता आणि तो खेळत होता ह्याच्याशी. तर ह्याला कळलं की हा महत्वाचा माणूस आहे. त्याच्या हातमध्ये काहीतरी कोला वगैरे होता, म्हणजे थंड काहीतरी होतं ड्रिंक.
हां, हां.
तर हा आपला, त्याला वाटलं की हे प्यायला पाहिजे म्हणून हा पण असं असं ते फोटो पण आहे आमच्याकडे की याचा असा वगैरे.
हां, हां. हं.
<laughs> म्हणजे त्याला कळत होतं की महत्वाची माणसं कोण आहेत. आणि मग इव्हेंच्युअली ऑफकोर्स की आपणच इंडस्ट्रीतले आहोत,
बरोबर.
हं.
आपण महत्वाचे आहोत किंवा what ever, की त्यालाही या क्षेत्राची ओढ लागली.
हं, हं, हं.
ह्या सगळ्या ओघाने ओघाने अशा गोष्टी सुरू झाल्या.
हं. अच्छा.
पण ते फ्लॅशेसमुळे त्याला कळलं की काहीतरी गोष्ट इथे वेगळी आहे. <laughs>
आईचा पहिला असा मूव्ही तुला आवडलाय आणि तू पाहिलायस असा कोणता सिनेमा आहे मराठीतला? हिंदीत पण त्यांनी काम केलं, पण मराठीतला मी विचारेन.
मराठीतला नाही, मला खूप पिक्चर्स आवडतात आईचे. माझा पती करोडपती, Then
हं.
आत्मविश्वास बघितलाय, बाळाचे बाप ब्रह्मचारी.
हां, ते बघितलंय. बाळ ब्रह्मचारी, हो, ते आहे.
हं, हं, हं.
हा, प्रेम करूया कोलम पाहिला काय?
अरे, प्रेम कर खुलाला पाहिलंय. हो.
हा.
तर ते आईचे ते कॉमेडी मूव्हीज होते ना, त्यावेळेचे, ते मला आवडतात.
हं, हं, हं.
सगळे आवडतात. असे मी काही एक सिलेक्ट नाही करू शकत.
हं, हं, हं.
म्हणजे आज पण जेव्हा टीव्हीवर येतात ते, मी बसून बघतो कधी-कधी. टाईमपास आहे खूप. आणि आईचं ते जॉनर होतं. त्यावेळी ती खूप-खूप मराठी मूव्हीज करत होतात. मराठीमध्ये कॉमेडी करत होतात. ते कॉमेडी मूव्हीज मला अजूनही आवडते आणि अजूनहीच खूप एंटरटेनिंग आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि नंतर पण जेव्हा थोडा मोठं झालोय, तेव्हा पण मी थोडी मराठी मूव्हीज बघितले. ते ते कोणतं होतं? मोठ्याची रेणुका नंतर आली. हां, ते खूप चांगली पिक्चर होती.
हा, ते ऐका दाजीबा वगैरे.
ऐका दाजीबा, हां, ते पण आहे.
हां.
तर असे तर मी खूप पिक्चर्स बघितले आईचे.
<chuckles> आणि आईची पडद्यावर जोडी कोणासोबत तुला आवडते? म्हणजे इतक्या मोठमोठ्या स्टार्ससोबत त्यांनी काम केलंय, तर पडद्यावर आई कोणासोबत तुला जास्त ती जोडी आवडते?
हां. पहिल्या तर ते होते लक्ष्मीकांत सर आणि नंतर अशोक सर.
हां. हं, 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 हं.
अशोक सराफ सर. त्या दोघांची जोडी आईबरोबर खूप चांगली होती. ॲक्चुअली आपल्या घरात फॅमिलीमध्येच आम्हीच बेस्ट क्रिटिक्स I feel. Like माझं पण काय काम असतात, काम बघितलं आईने किंवा मी थिएटर केलंय या काय चित्रपटमध्ये काही केलंय काम, तर आई आणि बाबा तेच मला सांगतात की हे बरोबर आहे, चांगलं आहे हे.
हं. हं.
तर मला पण तेच सवय आहे. तर आई पण जेव्हा करतात एनी प्रोजेक्ट, तर मी पण बोलतो की आई मला खूप चांगलं केलंय, पण थोडंसं अजून हे करू शकत होते. <laughs> पण मोस्टली असं होत नाही कधी. ऑनेस्टली स्पीकिंग 99.9% टाइम मला आवडतं सगळं काम.
हं, हं, हं.
पण कधी कधी मला असं वाटतं की स्टोरीमध्ये तुझं रोल अजून चांगलं होऊ शकतो इथे, असं मेन कमेंट्स असतात. तिच्या ऍक्टिंगवर तर कधीच काय फ्लॉज नाही, पण असं वाटतं की अजून रोलमध्ये हे स्टोरी लाईन थोडं चेंज करू शकत असं, त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने.
हं, हं. हं, हं, हं. ओह!
पण ऍक्टिंगमध्ये तर खूप फ्लॉलेस आहे.
हं, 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 हं.
कपड्यांवरून क्रिटिसाइज करतोस.
अ?
कपडे <laughs>
<laughs> पण ते चांगलं आहे ना, म्हणजे असं
व्हेरी गुड.
हा, म्हणजे फॅशन सेन्स थोडा तिथे पण चांगलंच आहे, पण तिला वाटतं की हे खूप चांगलं आहे.
थोडं हां, ते चांगलं आहे. हां.
ती बोलतात नाही, हे इव्हेंटसाठी हे maybe is not that great.
<laughs>
But
Approval घ्यावं लागतं मला सगळं.
हो? म्हणजे.
आई नेहमीच विचारते की हे चांगलं आहे का नाही, कुठे जाते, अच्छा हे अवॉर्ड शो आहे, then okay.